पक्षांतर्गत गद्दारांना त्याचवेळी ठेचून काढलं असतं तर आज हे दिवस आले नसते. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांचा आरोप. संपूर्ण राज्यात महायुती उमेदवारांची विजयी घोडदौड सुरू असताना वणी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देरकर यांनी भाजपचे उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचा पराभव केला. याकरिता भाजपाच्या वतीने चिंतन बैठक म्हणून आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या निवासस्थानी घेण्यात आली. यावेळी उपस्थित असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त केले. त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करताना ते म्हणाले की आपला विजय निश्चित होता, जनतेने भरभरून प्रतिसाद दिला, पण पक्षांतर्गत गद्दारीने भाजपचा व उमेदवारांचा घात केला. यापूर्वीही सन दोन हजार सतरा मध्ये पंचायत समिती निवडणुकीत उमेदवार म्हणून उमा विजय पिदुरकर हे असताना पक्षांतर्गत गद्दारांनी विरोधात काम केल्याने दोनशे चौसष्ट मताने पराभव झाला. असा पक्षांतर्गत गद्दारांना त्याचवेळी ठेचून काढलं असतं तर आज हे दिवस आले नसते. म्हणून असा गद्दारांना व बेईमानी करणाऱ्यांना पक्षामार्फत कारवाई झाली पाहिजे, असे आपले मत माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी व्यक्त केले. यावेळी
भारतीय जनता पार्टीच्या अशा सुवर्ण क्षणाच्या टोकावर आपण सर्व कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, परंतु भारतीय जनता पार्टी इथपर्यंत कशी आली असं जर आपण म्हटलं तर आपण आज काही प्रचारादरम्यान कमी जास्त मला साधन सुविधेमुळे आपल्याला वाटलं असेल, पण आम्ही जर सांगलं तर तुम्हाला वाटलं का यांनी काम केलं कसं. या ठिकाणी आम्ही आदरणीय खाडे सरांच्या नेतृत्वामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव ला भारतीय जनता पार्टीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम सुरू केलं. त्यामध्ये आमच्या माता गुरु आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, आदरणीय वैदेहीताई नायगावकर आमच्या मामी, की जिच्यामुळे मी या राजकारणामध्ये आलो. मग ते विष्णुभाऊ कोंडावार असेल, देशपांडेजी असेल, परडेजी असेल, या लोकांकडे पाहिलं आम्ही रस्ता निघण्याचे नऊ दहा लोक संजीव रेड्डी असेल, नऊ दहा लोक रस्ता निघण्याचे, भाजपची खिल्ली उडवायचे होते, हे पाच चांगले भाजपवाले. अशाही परिस्थितीमध्ये मागे पडून न पाहता त्र्याण्णवच्या काळात आम्ही तर रस्त्याचं आंदोलन पहिल्यांदा सुधीर भाऊच्या सूचनेवरून एक मे एकोणीसशे नव्वदला सुरू केलं होतं. हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात मागे वळून पाहत असताना कसं वाटत असेल, सर्व लोकांची साथ होती. आम्ही सातत्याने प्रयत्न केले. आम्ही पूर्वेला होतो आणि पश्चिमेला दिनूभाऊ पावडे होते. यापूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णव ला भारतीय जनता पार्टीचे देवराव पाटील बोबडे जिल्हा परिषदेला निवडून आले. आम्ही दोन हजार दोन ला आलो, दोन्हीकडनं कमान सांभाळली, हळूहळू भारतीय जनता पार्टी वाढवली. विरोधात आमच्या कासार साहेब आमदार होते, त्यानंतर विश्वासभाऊ आमदार आमदार होते. आम्ही डगमगलो नाही. ही लढाई सातत्याने सुरू होती. मी जेव्हा दोन हजार दोन ला निवडून आलो, काँग्रेसच्या माणसानं रात्री बारा वाजता टी एस चौकात बँकचे पैसे स्वतः दिले, त्याचं नाव लाड होतं तुम्हीचा.
ही ताकद भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी लढून मेहनत करून या ठिकाणी मिळवलेली आहे. आणि आजकाल आपण पाहतो आमदार होता वारंवार आपल्याला एवढे चांगले दिवस आले, अशा प्रकारे असं काय झालं? तुम्हाला अजून वाटेल आठ डिसेंबर दोन हजार सहा, अरे अवकात आहे का गुगुलला मारला त्या बंडीवर मी भाषण देत होतो, विजय पिदुरकर शहीद झाला होता, पण शेतकरी घाबरलो नाही. तीन हजार बंड्या होत्या, सहा हजार बैल होते, संजू आमच्या सोबत होते. एवढी हिंमत दाखवाय काय वणी विधानसभेत अन्य पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्यामध्ये जीवावर उदार होतो. मी फरार झालो, आमची बाई होती, आमचं पोरगं मी साडेतीन महिन्यांनी डोळ्याने पाहिलं. हे भारतीय जनता पार्टीचं त्याग समर्पणाचं उदाहरण म्हणता येईल. माझं म्हणून मोठेपणा नाही आहे. त्या बाईला काय वाटलं, माझ्या लहानच्या तीन साडेतीन महिन्याच्या पोराला काय वाटलं असेल, जेव्हा जेव्हा तो विचार करेल की साडेतीन महिने आई सांगेल तर ते विचार कर की साडेतीन महिने कुठे गेले ते. आम्ही त्या आर आर पाटलाकडे गेलो, सुधीर भाऊना गेलो, तो पण त्यावेळेस म्हणला पॅन्टवाले शेतकरी राहू शकत नाही, नक्षलवादी आठ डिसेंबर नक्षलवादीचा सप्ताह असते. मग तेव्हा आम्हाला तिथूनही यावं लागलं. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम असताना रस्ते असो, पाणी असो, वीज असो, आरोग्य असो, शिक्षण असो, कापसाचं आंदोलन असो, आम्ही सरकारला कधी घाबरलो नाही की याच्या सरकार आहे तर त्याच्या करता आम्ही शंभर शंभर रुपये काढले. शंभर शंभर रुपये काढून संजीव आमचं नेतृत्व करायचे, कमी जास्त पडले तर त्यांचे व्यवसाय असल्यामुळे आम्हाला पैसे द्यायचे. पांढरकडं असो, नागपूरचं पन्नास गाड्या, पंच्याहत्तर गाड्या, विचार करा त्या कार्ड आणि पंच्याहत्तर गाड्या भाजपच्या. अशा परिस्थितीमध्ये काम उभं करत असताना निवडणुकीमध्ये काय गद्दारी कशाला म्हणतात. मी तर स्वप्न पाहिलं गणपतराव देशमुखांचं. गणपतराव देशमुख अकरा वेळा निवडून आले विधानसभेमध्ये. म्हणजे विजय पिदुरकर सुद्धा लोकांचे कामं करून भारतीय जनता पार्टी वणी विधानसभेचा इतिहास होय, पंचायत समिती जिल्हा परिषद अकरा नव्हे तर बारा वेळा निवडून येईल. पण मागे आम्ही एका मत नसताना आम्ही उभं राहिलो कार्यकर्त्याच्या विश्वासाने आणि आम्ही दोनशे चौसष्ट मतांनी, आमच्या कुटुंबातलं आमचं एक मत नव्हतं आणि आम्ही दोनशे चौसष्ट मतांनी पडलो पंचायत समिती लाटण्यामध्ये. हे कसं प्रेम म्हणायचं लोकांचं, एवढं प्रेम त्यांनी दिलं, परंतु घर का भेदी लंका ढाए. जर आपल्या घरामध्ये राहत आपण ओळखू शकत नाही, पण उभ्याने आपल्यामध्ये अशा मतदान विजय पिदुरकर आहे. आणि आज माझ्या वाईट वाटतं, पार्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही. रात्री अकरा वाजता काही लोक आमच्या सोबत होते, दीडशे लोक गावात जाते, कुत्रे भुकत नाही, लोक कल्ला करत नाही, काही घेत नाही. अकरा अकरा वाजता बाई आमदार साहेबांच्या विजयासाठी आमचं औक्षण करते. अकरा वाजता करणं औक्षण सोपी गोष्ट आहे. ही ताकद कशाची आहे की आम्ही त्या लोकांमध्ये विश्वास निर्माण केला, त्यांना सांगितलं आम्ही म्हणतो ते करतो, आम्ही खोटं बोलणार नाही, नाही होते नाही म्हणणार आहे. संजीव रेड्डी साहेबांना आम्ही जेव्हा दोन हजार चौदा मध्ये या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी मिळाली, लढवली, आम्हाला वाटलं की व्यवसायिक आहे, हे जनतेचं काम करणार नाही, पण दिनकरराव पाडे पाटील आहे, मी आहे, बंगल्याताई आहे, आम्ही रस्त्यावरून चालणार आहे, गावातले रस्त्यावरचे काम करणारे जिल्हा परिषदचे सदस्य होतो. लोकांची अडचण काय असते विधानसभेचा माणूस पाहत नाही, तो पाहतो पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य.
असे लोक आम्ही त्यांच्या पाठीचे भाऊ म्हणला असं काम केलं तर आपण पुढे जाईल. आणि हळूहळू आपला आलेख या गावागावापर्यंत आमदार रस्ता करू शकते, आमदार शाळा बांधू शकते, आमदार नाली करू शकते, आमदार सभागृह बांधू शकते. हा विश्वास ज्या क्षेत्राशी यांच्या प्रत्यक्ष मोठ्या प्रमाणात संबंध नव्हता, पार्टीचे नेते असले तरी, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून जे छाप गेल्या पंचावन्न वर्षामध्ये वणी विधानसभेमध्ये कोणीही पाडू शकले नाही, ती छाप नौक्या संजय रेड्डी साहेबांनी आमदार द्यायला पाहिजे. हा खरा आपलं काम करण्याचा उद्देश असला पाहिजे. म्हणून एक शायर म्हणतो, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है, मेरी कोशिश है कि हालत सूरत बदलनी चाहिए. आज तेरे सीने में लगे, मेरे सीने में लगे, लेकिन आग जरूर लगनी चाहिए. ही आग जर आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असेल आणि ही जर आग लागली तर आपण काही पण वातावरण करू शकतो आणि काही पण नवीन निर्माण करू शकतो. महात्मा गांधी राजकारणाबद्दल म्हणत होते, हा धंदा आहे, समाजसेवा वगैरे नाही. ज्या पद्धतीने लोकांना ज्या अडीअडचणी आहेत त्या सर्व सोडवण्याचा आपण सातत्यानं लोकांच्या मताच्या वर्षावर निवडून येऊन आपण मान मिळते, सन्मान मिळते, पैसा मिळते, सगळंच मिळतं. हे जर आपल्याला मिळत असेल तर तुमच्याकडे जे जबाबदारी ज्या सभागृहात तुम्ही आहे ते तुम्ही पार पाडली तर जनतेचे लोकसेवा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा धंदा सारखा करा. तुम्ही समाजसेवा जेव्हा म्हणता तेव्हा कुठून फसगत करता, मी काहीतरी लोकांवर उपकार करतो असं म्हणते. तुम्ही सेवक आहात, मालक नाही. या भावनेतून संजय रेड्डी साहेबांनी काम उभं केलं. अरे अनेकांना तीर्थक्षेत्र कशाला म्हणतात, पर्यटन कशाला म्हणतात माहित नाही. आजही वणी विधानसभेच्या सर्व झालेल्या आमदारांना माझं आव्हान आहे की एकांकित पर्यटन तीर्थक्षेत्रात काम केलं का आणि आलेला करणार याच्याबद्दल तर काही गॅरंटी नाही. पाटील पर्यटन आता माझा दावा आहे की त्यांनी उत्तर द्यावं. असे आम्ही आम्हाला जे समजलं संजय बाबा, गजाननराव, खाडे सर जे जे म्हणून या ठिकाणी मार्गदर्शक आहेत त्यांनी जे जे आपापल्या परीने होते ते ते सुचवण्याचा प्रयत्न केला. मग शहराबाबत रवीजी असेल, नगरपालिका सुद्धा आपण आणली. कधी जिल्हा आपण या ठिकाणी नगरपालिका भाजपची पाहिली. मग आम्ही ते हंसराज अहीर भैया असो, सुधीर भाऊ मुनगंटीवार असो, संजय रेड्डी बोदकुरवार साहेब, भारतीय जनता पार्टीने भारतीय कमळ डोळ्यासमोर दिसत, दुसरं काही तुमच्या डोळ्यासमोर आलं नाही पाहिजे. आम्ही अनेक सरपंचांनी घडवलं, त्यांनी आपापलं गाव वाढवलं गेलं. कशाच्या वरचं की आपण जनतेचे नोकर आहोत, आपण त्यासाठी काम केलं, हेच हवा चांगलं वातावरण सगळीकडे गेलं आणि त्याचाच परिणाम आहे आपण दोन हजार चौदा मध्ये विधानसभेच्या ठिकाणी निवडणूक जिंकली, दोन हजार या ठिकाणी एकोणीस ला जिंकली आणि आता दोन हजार चोवीस ला काय घोळ चुकलं. मित्रांनो, तुम्ही नाराजी मानू नका.
ज्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त करत आहोत या भावनेला आवर घालून आपण जर चौदा दिवसामध्ये शेवटच्या बदललेल्या सतरा तारखेपासूनच्या वातावरणात थोडीशी मेहनत घेतली असती, खूप मेहनतीची गरज होती. आपला अंदाज जरूर चुकला की आपल्याला वाटलं शिट्टी इतकं देईल, इंजन इतकं देईल आणि वंचित इतकं देईल. आपण नाही का भ्रमात राहिलो आणि ज्या आकडेवारीत आपण चालायला पाहिजे एक्क्याऐंशी ब्याऐंशी हजार तर आपण आधीच आकडा काढलेला होता की एक्क्याऐंशी ब्याऐंशी हजारचा विजय होणार नाही. परंतु त्यांना तर व्यस्त होते, पण तुम्ही आम्ही सगळे गावागावात फिरत होतो, कमी जास्त पण आपल्याला माहीत होतं. माहीत असताना आपण फक्त पाहिलं पण त्याच्यावर विचार केला नाही. हे तुम्ही आज छातीवर हात ठेवून आपल्याला कबूल करा, नाही तर कबूल नका करू. माझा दावा की आपण जेव्हा रात्री एक एक दीड दीड वाजता माझ्यासोबत चार दिवस लोक होते, जेवण गेले ते घरी दीड वाजता पोहोचले. मेहनत कमी नव्हती, पण हे मेहनत करत असताना कार्यकर्ते म्हणून, हितचिंतक म्हणून विजयासाठी नव्हे तर या राज्यामध्ये आज सत्ता बसवतात, सत्तेचे वारकरी पालखीचे भोई झालो झालो का आपण थोड्याशा गोष्टीसाठी नाही होऊ शकलो. एका बूथवर फक्त पन्नास मतं होते. तुम्ही आता मागे वळून पाहिलं, तुम्हीच म्हणता का साठ मतं मिळत होते माझे, त्याला भेटलं होतं तर इतके मतं मिळत होते. अरे बाबा, तेव्हा का नाही विचार केला? तेव्हा तुझ्या मनात भारतीय जनता पार्टी विजयी झाली पाहिजे, पण नव्वद हजार मतं होऊ दे ना, आपलं काय वाया गेलं होतं. लाडकी बहीण सावरलं, यांच्या स्वभावामुळे सावरलं आणि दिला शब्द केला पूर्ण म्हणजे जे काम बोलले त्याच्यामुळे सावरलं. म्हणून आपण छाती ठोकपणे लोकांच्या घरामध्ये रात्री वाजून कडी वाजून जात होतो. असा चांगला माणूस आज आपल्या या विधानसभेमध्ये लोकांमुळे काही झालं असं म्हणायचं नाही. हारलं याचा अर्थ असा होत नाही. आज हार जर झाली तर उद्या विजय मोठा आपला होईल, त्याच्यात काही शंका नाही. परंतु त्याचं चिंतन जर आपल्याला करायचं असेल तर सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करायचं असेल तर मी हे म्हणेन, ज्यांना नसेल करायचं आणि राहून जर काही दगाफटका करायचा असेल त्यांनी अजिबात पार्टीत राहू नये. कार्यकर्ते कमी जास्त झाले, नवीन कार्यकर्ते झोपले नालायको, तुमच्या एका चुकीमुळे आमची पस्तीस वर्षाची मेहनत पाण्यात गेली. आम्ही पैदल गेलो, उपाशी गेलो, नऊ नऊ किलोमीटर पायी चाललो. गावातल्या लोकांना विचारायचं की भारतीय जनता पार्टी आम्ही गोणे टाकले, साले पोत्यावर कंट्रोलचे पोते, भाड्याचे कंट्रोलचे पोते टाकले, त्याच्यावर बसायचं. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे काम उभं होत असताना दोन हजार सात नऊला पाहिलं, त्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता ओम ठाकूर बैठका लावून द्यायच्या दुसऱ्या घरात. ही आपली भारतीय जनता पार्टीची अवस्था सभागृहात. परंतु त्यानंतर जे आपण ग्रीप घेतली आणि साहेबांना एक हाती झेंडा हातात घेऊन ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधी आपल्या सर्व कार्यकर्त्याचा पालक म्हणून कमी कुठंच पडू दिलं नाही. मला सांगा, या निवडणुकीत कोणत्या स्थानिक स्वराज्याच्या लोकप्रतिनिधी कमी झाला?
कार्यकर्त्याला कमी झालं, फिरणाऱ्याला कमी झालं. अरे हे तर सोय अशी झाली यावेळेस तुम्हाला कवडीची काही त्रास झालेला नाही आहे. अशाही परिस्थितीमध्ये जर आपण थोडक्याच्या मतानं जर असं होत असेल आणि असे लोक लोकप्रतिनिधी म्हणून जात असेल तर वणी विधानसभेवर काय होईल याचा विचार केला. एकूण आलेख जर काढला, पन्नास वर्षाचा निधी आपल्या डोळ्यासमोर आला आणि या दहा वर्षाचा निधी येणार. पण एक विषय रस्त्याचाच नव्हे, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, पर्यटन, पर्यावरण असं एक ना अनेक विषयाला हात घातला. जमीन अधिग्रहण, मग अजून काय करायला पाहिजे का लोकप्रतिनिधी? काही लोकांना चार विषय सुद्धा माहीत नाही, परंतु आम्ही जमिनीवर चालणारे काही दहा वीस लोक भारतीय जनता पार्टीमध्ये आहोत. अशा परिस्थितीमध्ये अशा खमटपणे काम करणाऱ्या माणसाला आपण येणाऱ्या काळामध्ये आमदार निवडून आणले नाही, परंतु आमदार सत्ता असल्यामुळे तेच आहे आणि त्यांची ओळख पाळख सगळ्याच गोष्टी आहे. आणि विधानसभेमध्ये आपलं कोणतंही काम कार्यकर्त्याचं, मी आमदार साहेबांच्या वतीनं एक पालक म्हणून त्यांच्या वतीनं पालक म्हणूनच आपल्याला सगळ्याला सामर्थ्य असा विश्वास देतो. परंतु यापुढे आपण सर्वांनी आपापल्या बूथवर ज्या याद्या आपण तपासल्या आणि त्या याद्या पंचवीस मतं कमी भरतात, पन्नास मतं कमी भरतात, तपासून पहा. ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी जर तुमच्या दगा केला तर तुम्ही सुद्धा चांगला विचार पुढे करा, नाहीतर पुन्हा हाच खेळ मांडण्यात येईल आणि पुन्हा हेच काम होत राहील. अशानं काही पुढे जाणे नाही. एवढी सगळी आपण मंत्रीपद भेटणार म्हणून पाहत होतो, तिसरी टर्म आहे बा, मंत्रीपद भेटणार, सगळ्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण होणार होत्या आणि ते करावं लागले असते, परंतु काय झालं? म्हणून विजय हा विजय असतो. म्हणून या विजयाच्या दिशेने वाटचाल करणारे लोक जेव्हा पराजयाच्या याच्याकडे जातो, थोडस नैराश्य येते, स्वाभाविक आहे, मनुष्य स्वभाव आहे, पण या नैराश्यातून आपल्याला पुन्हा पंख फाडून पुढे यायचं आहे आणि पंख फोडून पुढे येण्यासाठी आपण सर्व सज्ज. आमदार साहेबांना सुद्धा विनंती आहे की वामनराव कासावार साहेबांनी जे गडप झाले पडले म्हणून आपण गडप होणार नाही असा विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थ ठेवा तरच हे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी झेंडा या विधानसभेत रोवणार आहे आणि ते तुम्ही करा, नाही तर गद्दारांची फौज जागोजागी दिसेल. आज एक दोन राहिले, असे दहा पंधरा इथे बसून राहतील आणि आपलाच गेम करतील. म्हणून चुनू चुनू मारण्याची वेळ आहे आणि चुनू चुनू मारायचं असेल तर सर्वांनी आपापल्या ठिकाणी सजग राहायचं आहे की शत्रू कुठे आहे हे असं पाहून दिसणार नाही, शोधावं लागणार. आणि हे शोधण्यासाठी तुम्ही आम्ही एवढे दिवस खस्ता केलं, मग महिला असेल, पुरुष असेल, युवक असेल, युवक आपापले कामं सोडून आज भारतीय जनता पार्टीचं काम करतात. कशासाठी? की आपल्या वणी विधानसभेचा विकास होण्यासाठी आपण आपल्या उमेदवाराला निवडून आणून त्याला हातभार लावण्यासाठी. मित्रांनो, माझी एवढीच विनंती आहे की आमदार साहेब आपल्यासोबत राहणार, आपल्यासाठी काम करणार, परंतु आपण सुद्धा सर्व क्षमतेने या ठिकाणी पूर्णपणे काम कराल असा मला विश्वास आहे.